अ, याचं सामान असतं ना, स्टोरेजचं सामान, ते मी काढलं. ह्याच बऱ्याचशा गोष्टी मी केल्या. त्याच्यानंतर मला असं वाटलं आणखीन थोडं फ्रेशनेसपणा वाटला. मग मी म्हटलं आणखीन तुम्ही सांगितलं कुलदेवतेला जा, ते पण खूप वर्षापासून माझ्याच्याने झालंच नव्हतं, ते पण घडलं. दुसरी गोष्ट म्हणजे खूप वर्षापूर्वापासून आमच्याकडं वास्तू पुरुष करायचा हे पण होतच नव्हतं, ते पण झालं एक महिन्यात. अशा गोष्टी दर महिन्याला काही ना काही नवीन नवीन होत चालल्या. आणि सगळ्यात शेवट म्हणजे आज तुम्ही यायच्या आधीच म्हणजे मुलाचं लग्न जमतच म्हणजे थोडक्यात चालूच होतं खूप दिवसापासून, पण ते योगायोगाने आजच ते तारीख पण फायनल झाली. आणि ह्याच सगळ्या गोष्टी म्हणजे मला Positive वाटतात.
वाह! छान.
ठीक आहे, एवढंच. आणि दुसरं म्हणजे मळ्यातलं मी तुम्हाला नंतर सांगन, मळ्यातले अनुभव थोड्या वेळाने सांगेन.
आता काय झालं, वास्तूप्रमाणे आपण बऱ्याच प्रमाणामध्ये चेंजेस केले.
हं. हो हो.
अडगळ जी होती ती आपण सगळी काढून टाकली.
हां हां हां
त्यामुळे काय झालं, सकारात्मक ऊर्जा जी असते ती फिरायला मदत झाली.
हां हां हां.
त्यामुळे तुमचे सगळे योग पण घडून आले. तर कसं कुलदेवीला प्रत्येक वर्षी जाऊन येणं गरजेचं आहे, त्या परिवाराला आशीर्वाद मिळण्यासाठी, ती कामं होण्यासाठी.
हो. हां ते हं, हं, हं,
आता बाकी आपण सगळ्या गोष्टी वास्तूप्रमाणे केल्यामुळे काय झालं, मार्ग मोकळा झाला.
हं,
कुलदेवीला जे योग येत नव्हता ते पण तुमचं जाणं झालं, तो योग आला.
हां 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 हां.
मुलाच्या लग्नासाठी ते पण जमत नव्हतं,
आणि
दर महिन्यामध्ये नवीन वस्तू
काहीतरी अडकाटी.
सगळ्यात
यायला लागली.
हां.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या विराजला सगळ्यात जास्त वेड हॉटेलचं लागलेलं होतं, ते त्याच्या डोक्यातून निघून गेलं, हे मला चांगलं वाटलं.
हां. कारण कसं असतं, आपण जेव्हा वास्तू व्हिजिट करतो ना ताई, तेव्हा आपण त्यांना मुलांना काउन्सिलिंग पण करतो की त्यांचं नाव, त्यांचं प्रॉपर जन्मतारीख, की त्या ह्याच्याने त्यांनी कोणत्या फील्डला जायचं, त्यांच्यासाठी कोणती फील्ड सुटेबल आहे, कोणती फील्ड सुटेबल नाही, आपण हे पण त्यांना मार्गदर्शन करतो.
हं. हां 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 हां. हं, हं, हं.
त्यामुळे ह्याच्या बाबतीमध्ये, विराजच्या बाबतीमध्ये त्यांनी जो निर्णय घेतला होता की हॉटेलिंगचा, जो त्याच्यासाठी मागे त्या लॉसमध्ये गेला होता, ते नुकसानाचं होतं, ते आपण त्याला ते सांगितलं की यासाठी याच्यासाठी हे हॉटेल नुकसान आहे, त्यामुळे त्याने त्या हॉटेलच्या लाईनीला जाऊ नये.
हां हां. हो हो हो. हां. हो, चालेल.
लिक्विडच्या रिलेटेड आपण त्याला सांगितलं की एकतर पेट्रोल पंप म्हणा किंवा पाण्याच्या रिलेटेड जी बिझनेस त्याने जर केला तर त्यात त्याला सक्सेस मिळू शकेल.
हां हां. हां. हो हो.
तशा पद्धतीने आपण विराजला मार्गदर्शन केलेलं आहे.
चालेल.
या पण गोष्टी आपण वास्तू व्हिजिट जेव्हा करतो तर तेव्हा त्यांना आपण सांगतो.
हो. पण तेव्हापासून म्हणजे मला एक आणि एक अनुभव पण आला तेव्हा, ज्यावेळेस तुम्ही आल्या होत्या तेव्हा तुम्ही आम्ही एक मुलासाठी स्थळ बघण्यासाठी चाललो, तुम्ही म्हणले हे करूच नका आणि ते खरंच झालंच नाही.
ती मु- ती मुलगी
हा पण एक अनुभवच आहे थोडक्यात.
ती मुलगी
म्हणजे त्या दिवशी तुम्ही म्हटलं हे करू पण नका आणि पण ते नाहीच झालं. म्हणजे योगायोग म्हणजे ती गोष्ट तुमच्या तोंडातून घडून गेली. ते कदाचित योग्यच नव्हतं.
म्हणजे हे पण माझ्यासाठी चांगलंच.
कारण की मुलाची जन्मतारीख आणि त्या मुलीची अ, जी आपण जन्मतारीख मॅच करून बघितली, तर ती आपण म्हणतो ना, की वैवाहिक आयुष्यासाठी ते बरोबर नव्हतं, योग्य नव्हतं.
हं. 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 हां. नाही, नाही.
त्यामुळे मी तुम्हाला त्यावेळेस सजेस्ट केलं, की ही मुलगी या मुलासाठी योग्य नाहीये.
हां. हां, हां, हां.
शक्यतो तुम्ही हे स्थळ बघू नका.
हां, हां, हां.
आणि योगायोगाने हां.
तरी पण आम्ही बघितलं, म्हणजे आता ते कसं समोरच्यांना सांगितल्यामुळे ते जावंच लागलं आपल्याला.
बरोबर आहे. हो.
पण तरी पण त्यातून एक अनुभव आला.
हां.
हां, त्यांनी सांगितलं होतं मॅडमनी का करूच नका. हां, म्हणजे असे काही अनुभव येतच गेले दर दिवसाला नवीन अनुभव.
दर महिन्याला नवीन खरेदी,
न दर दिवसाला नवीन तुम्ही म्हटलं तर दर महिन्याला तुम्ही काहीतरी नवीन घेतानाच.
नवीन वस्तू,
शॉपिंग होईल तुमची प्रत्येक
हो, नवीन
शॉपिंग
महिन्यामध्ये.
शॉपिंग होईल.
हो.
हां, कदाचित त्या हिशोबाने होतच चाललंय.
तसं झालंय.
हां.
कदाचित आणखीन होईल ही तुमची हां.
होईल, भरपूर होईल. कारण कसं आहे माहिती आहे का, वास्तुशास्त्र आहे ना, हे शास्त्र आहे.
हां. हं.
शास्त्राप्रमाणे तुम्ही जेव्हा तुमच्या घरामध्ये चेंजेस करता, तर प्रत्येक महिन्याला एक शॉपिंग झालीच पाहिजे.
हां. सगळ्यात महत्त्वाचं
ग्रोथ होते. कारण की पैसा आला तर शॉपिंग होते. बरोबर आहे की नाही?
हां, हां.
कारण
सगळ्यात अ, महत्त्वाचं एक गोष्ट मला एका म्हणजे याच्यामधून सांगायची, याच्यामध्ये एक असं लिंबू, दोरा, उतारा हा प्रकार नाही आहे. हे हे महत्त्वाचं आहे. यालाच तर वास्तुशास्त्र म्हणतात.
बरोबर आहे.
हं.
आता हे पंचतत्व आहेत ना, अग्नी, वायू, पृथ्वी, जल, आकाश, हे वास्तुशास्त्र आहे.
हं. हं. हं.
आपण ह्यांना साक्षी मानून आपण हे सगळी कामं करून घेतो.
हां.
त्यामुळे ते अंधविश्वास नाहीये या सगळ्या गोष्टी.
हं.
आणि विश्वास आणि श्रद्धा हवी. तुम्ही सुद्धा संपूर्ण विश्वास आणि श्रद्धेने या गोष्टी केल्या, त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती झाली.
हं. हं.
आणि तुम्हाला पण मला असं वाटतं काही प्रमाणामध्ये वास्तुशास्त्राची आवड आहे आणि तुम्हाला सुद्धा नॉलेज आहे, त्यामुळे त्या आवडीने सुद्धा तुम्ही त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्याचे तुम्हाला Positive रिझल्ट समोर आहे.
हो, आहेच. आहे. बरं. हां.
ती खूप छान वाटतंय की Positive एनर्जी एकदम फील होते.
हां.
जेव्हा मी आतमध्ये एंट्री केली तर खूपच सुंदर वाटलं, खूप मस्त वाटलं.
हां. चालेल. आणखीन अ, आणखीन एक गोष्ट सांगायची मला, म्हणजे हे वास्तुशास्त्र म्हणजे असं खोडकाम तर नाहीच आहे, पण लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवा आणि याच्यामधून असं आहे की दुसऱ्यांचं वाईट होईल असं तर काही नाही, तर तो स्वतःचं भलं होतं यातून.
हो.
दुसऱ्यांचं हां.
याच्यामध्ये नुकसान असं काहीच नाहीये.
हां.
जे पण म्हणजे म्हणतो ना आपण की साईड इफेक्ट किंवा नुकसान असं काहीच नाहीये.
हां.
फक्त विश्वास आणि श्रद्धा हवी.
नाही आणि स्वतःपुरतं बघितलं तर अ, त्यातून फायदाच आहे असं मला वाटतंय ही गोष्ट.
बरोबर. शास्त्र काय सांगतं, आता सूर्य एक उदाहरण, सूर्य पूर्व दिशेला उगवतो, सूर्य इकडे आहे, इथे हात जोडलात तुम्ही सूर्याचे तुम्हाला आशीर्वाद भेटतात.
हं. हं. हं.
पण तुमची जर तुम्ही या ठिकाणी पाठ केली तर तुम्हाला सूर्याचा आशीर्वाद भेटणार नाही.
हां. नाही.
सूर्य ह्या ठिकाणी आहे, पूर्व आग्नेय या ठिकाणी तुम्हाला किचनचं तुम्हाला अरेंजमेंट करायची आहे.
हां. हं.
शास्त्र हे सांगतं बस.
हं, हं. शास्त्रानुसार जर आपण वागलो हां, त्यात त्यातल्या त्यात एक मिठाचं मिठाची जास्त Positive आणि मी ते कापूरचं तुमचं ऐकलं होतं, ते एक फिरवलं.
शास्त्राप्रमाणे केलं तर आपले हं.
आमच्या घरातून थोडी Positive निगेटिव्ह होतं, ते थोडं Positive झालं. कापूर सगळ्या घरातून फिरावं लागेल.
आता वास्तुशुद्धीकरण करताना आपण काय सांगतो, जाड खड्याचं मीठ.
हां.
काही काही जण काय विचारतात की मॅडम टाटा नमक जे बारीक मीठ असतं ते चालेल का?
हां. हां, नाही जाड.
ते नाही चालणार.
हां.
जाड खड्याचं जे मीठ असतं, जे ओरिजिनल आहे ते मीठ चालेल.
हां.
लादी पुसताना एक मूठ आपलं जाड खड्याचं मीठ टाकायचं.
हां.
थोडं जमलं तर गंगाजल, गोमूत्र ह्याचे चार चार पाच पाच आपले ड्रॉप्स जरी टाकले लादी पुसताना तरी पण चालेल.
हां. हां.
कधी कधी काय काय वेळेला डेटॉल पण काय काय थोडंसं टाकायचं आपलं, समजा तर कधी कधी आपल्या पायाने काय काय जं जम्स जंतू वगैरे येतात, ते पण चालेल.
हां. हां.
आणि उंबरा तो पण जाडखड्याच्या मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायचा. दरवाजा जमला तर आठवड्यातून एकदा तो पण आपण पुसून घ्यायचा. त्याच्याने काय होतं, Positive वाईब्स आपल्या घरामध्ये यायला मदत होते, सकारात्मक ऊर्जा यायला मदत होते.
हं, हं.
या गोष्टी आपण सांगतो आणि प्रसन्न वाटतं एकदम.
हं, हं.
शिवाय सकाळ आणि संध्याकाळ जो भीमसेन कापूर असतो तो सकाळ संध्याकाळ संपूर्ण घरातून फिरवायचा, बाथरूममधून सुद्धा फिरवायचा, टॉयलेटमधून सुद्धा फिरवायचा.
हो. फिरून बाहेर.
या गोष्टी केल्यामुळे नक्कीच फरक जाणवतो. जी कामं होत नव्हती बऱ्याच लोकांची, ती कामं व्हायला मदत झाली आणि सकारात्मक ऊर्जा आल्यामुळे प्रसन्न वाटलं, फ्रेश वाटलं.
हं. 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 आणि दोनच दिवसांपूर्वी मी असं म्हटलं, खरंच.